राहणार शिवाजी चौक, वडूरगल्ली, उस्मानाबाद, धाराशिव. मी माझ्या सासऱ्याला शिवाजी चौक वडूरगल्लीमध्ये आज 50 वर्ष झाली आमची एक पिढी गेली. ही ती राहण्यासाठी शासनाने घरकुल म्हणून दिली होती जागा. त्यांनी आमचा सगळे नवरे आमचे दीर सगळं पिते खाते असे बघून मोक्यावरची जागा बघून आज 30 वर्ष झाले तिथं त्यांनी कब्जा केलेला आहे आमच्या जागेवर.
कोण कब्जा केलाय?
ते हकीम काजी.
काय म्हणजे कब्जा?
मोहम्मद.
हां, बरं, काय केले कब्जा करून काय केले त्यांनी?
त्यांनी राहते घर सुद्धा आम्हाला ठेवले नाहीत आमच्या नावावर.
हम्म.
भू अभिलेखमधून त्यांनी नावावर करून घेतलेले सगळे, त्याच्यामध्ये सगळे सामीलदार पदाधिकारी आहेत. ते जिल्हाधिकारी कडून आम्ही 2-3 वेळेस उपोषणाला बसलो तर त्याचा काय उपयोग झालेला नाही. आम्ही 99पासून दावा केला होता तरी आमच्या दाव्याला त्यांनी डिसमिस दाखवलं. आमच्या पोराला
कोण काय केलं कोर्टात? काय तुम्हाला दाद भेटली नाही का?
काहीच भेटली नाही आम्हाला दाद. किती बरं उपोषण केलं आम्हाला, उपोषणाला सुद्धा त्यांची भीती होती आम्हाला की तुम्ही बसू नये.
हम्म. हम्म.
डिप्टी कलेक्टरला पैसे आम्हाला सांगितलं की तुम्ही बसू नका, ह्याच्यामध्ये काय तुम्हाला उपयोग नाही, बसू नका, इथून काय होणार नाही. तरी आम्हाला आमच्यावर खूप अन्याय झाला. आमच्या लेकरं वाटोळे झाले, आमचे लेकरं मेले, नवरे मेले, दारू पिऊन त्यांनी मारलं किती वेळेस तरी पोलिसाचा दबाव आमच्यावर आणलाय. किती वेळेस तरी आमच्या पोलिसाच्या दबावामुळे आमचं वाटोळं झालेलं आमच्या लेकरा बाळाचं सगळं.
बरं, आता ते सिटी बिल्डिंग मटेरियलचं जे दुकान आहे त्यांचं, ते तुम्ही म्हणता की तुमच्या जागेवर आहे, मग त्यांच्याकडे काय कागद वगैरे काय, म्हणजे का ती शासनाचीच जागा होती आधीपासून?
शासनाची जागा होती ती. 1994ला जे रजिस्टर झाल्यात सर्व काही बनावट आणि भोगवटदार आणि बेकायदेशीर झालेल्या त्या काय जागा, त्या जागा खरेदी करता येत नाही.
हम्म. हम्म.
ते राहण्यासाठी घरकुलं दिलं ते आधी शासना नेहरू गांधीच्या काळामध्ये, पण त्यांनी सगळं त्या तिथं आमच्या मोक्यावरची जागा बघून सर्व मुस्लिम लोकांनी 401, 402, 403 ही 382 ही जागा सगळे त्यांनी हडप केली, नावावर सगळं करून घेतलं. आम्हाला तिथं राहण्यासाठी जागा ठेवली नाही. आमचे लेकरं बाळ सध्या आता रस्त्यावर आलेले आहेत. आम्ही देशोधडी लागल्या नाही, आम्ही रानामामध्ये राहायला लागलो आहोत. आम्हाला त्यांनी 30 वर्ष असं भटकायला लावलं आम्हाला. आमच्या पोराला ज्यावेळेस कोर्टामध्ये बोलवलं त्यावेळेस दबाव दाखवत होते. पोलीस जर कोर्टात केस केली तर मग त्यांनी इथं राहायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाला उठवायचं. आम्ही एक आमच्या पोराला तर त्यांनी असं बंडखोर केले, मारू मारून नेऊन बंडखोर केलं. आमच्या नवऱ्यांना मारलं, आमच्या पोरींना त्यांनी हे घेतलं, फायदा घेतला.
मग त्यावेळेस तुम्ही मारत होते त्यावेळेस तुम्ही पोलीस केस वगैरे केली नाही?
केलं ते पोलिसाला पैसे द्यायचे की आम्हालाच उचलून त्यांनी घेऊन जायचे. आमच्या घरावर शिरले, चोऱ्या करायला आले, चोऱ्या करायला आले किंवा आम्हाला हानमार करायला आले, आमच्या जागा घ्यायला लागले असं म्हणून त्यांनी सगळं त्या पोलिसाला पैसे देऊन आमच्यावर दबाव आणायचा. आमची जागा लुटली सगळे पोलिसाकडून त्यांनी.
बरं, आता एवढे जेवढे सगळे बसले ते सगळ्यांच्या जागा आहेत का तिथं?
आमच्या दीर, आमच्या भावकीचे
भावकीच्या किती जणांच्या जागा आहेत तिथं?
तिथं आता सध्या चंद्रकला राजेंद्र घोडके आणि सुनील सुभाष घोडके, गणेश घोडके यांच्या नावावरती जागा, त्याच्या वडिलांची वडिलांची आलेली जागा आहे ती आणि त्यांनी तिथं बेकायदेशीर हे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आजचं म्हणणं काय आमचं, हे जेवढी रजिस्टरी केली ती रजिस्टरी कमी आहे आणि त्यांनी त्या खूप मोठ्या जागामध्ये त्यांनी कब्जा केला, म्हणजे आवरले त्यांनी खूप मोठे 50 बाय 60 70 80ची जागा त्यांनी वापरायला लागले.
म्हणजे
तर आम्हाला राहायला सुद्धा त्यांनी जागा ठेवली नाही. सध्या आमचा न्याय करावा जिल्हाधिकारी साहेबांनी.
आम्ही आई बापाला जन्माला जावं. आ?
आता आमरण उपोषण केलंय तुम्ही सुरुवात, म्हणजे जर दाद भेटणार तर काय करणार तुम्ही मग?
दाद नाही भेटलं तर आम्ही असंच करणार. आम्ही शेवटपर्यंत आमचा जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आमच्या जागा मिळवून द्यायला आम्हाला शासनाकडे आम्ही मागणी करू.